रामकृष्ण हरी माऊली. माऊली, गेल्या अनेक दिवसापासून आपण सगळेच जण या गीतारूपी सागरामध्ये तुडुंब बुडून त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि अशा या अतिशय गुह्य प्रगट केलेलं ज्ञान ज्ञानोबारायांनी तुम्हा आम्हासाठी उघडं करून दिलं. भगवंताचा अर्जुनाला केलेला उपदेश जगासाठी मोकळा करून दिला, सांगितला. आणि त्यातलं हे पुढचं पाऊल, अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 16. भगवंत अर्जुनाला बोलू लागले. भगवंत एक प्रकारे अर्जुनाचा मनामध्ये जो गैरसमज निर्माण झालेला आहे तो दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. अर्जुन ज्ञानी आहे, जाणता आहे. असं नाही की अर्जुन अज्ञानी आहे, त्याला काहीच कळत नाही. अर्जुन हा ज्ञानी आहे, जाणकार आहे आणि म्हणून अशा जाणकार ज्ञानी लोकांच्या ठिकाणी असे विघ्न किंवा असे दोष निर्माण होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. आणि म्हणून त्याच्या अंतःकरणात निर्माण झालेले दोष दूर करण्यासाठी योग्य प्रकारचं औषध, योग्य प्रकारचा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला करतायत. भगवंत बोलू लागले, नासतो विद्यतो भावो ना भावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टो अंतस्थ अनयोस्तत्त्वदर्शिभिः. कृष्ण परमात्मा सांगू लागले अर्जुनाला, अर्जुना अरे जी अविद्यमान वस्तू असते तिला कधी अस्तित्वच नसतं, बघा ना. आणि जी विद्यमान असते वस्तू तिचा अभाव नसतो. या दोन्हीचाही निर्णय जर तत्ववेत्यांनी जाणलेला आहे, जे वस्तू अविद्यमान जी आहे त्या वस्तूचं अस्तित्वच नसतं. हे शरीर, या शरीराचं अस्तित्व आहे तोपर्यंतच असणार आहे. हे शरीर एकदा पंचतत्वाच्या स्वाधीन जर आपण करून दिलं तर पुन्हा याचं अस्तित्व राहणार नाही. आणि म्हणून तो हा विचार करू नको की हे शरीर म्हणजेच मी आहे, हे शरीर गेल्यानंतर माझं अस्तित्व राहणार नाही, हा विचार तू करू नको. कारण आपण यापूर्वीही होतो, आताही आहोत आणि याच्यानंतरही आपण असणारच आहोत. आपण सुद्धा अनेक वेळा अशा परिस्थितीमधून जात असताना गोंधळून जातो की नेमकं काय करायला पाहिजे.
आपलं जे शरीर, आपण या शरीराला एवढं सांभाळून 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 ठेवण्यासाठी नाना प्रकारचे प्रयत्न करतो, नाना प्रकारचे सायास आपण करतो. हे नेमके करतो कशासाठी? हे शरीर टिकवण्यासाठी. या शरीराचं उदरभरण, या शरीराचं लालन पालन जे आपण करतो ते कशासाठी करतो? हा देह कायम राहावा म्हणून. वास्तविकता हा देह एके दिवशी जाणार आहे. देह जाईल जाईल यासी काळ बा खाईल. आणि म्हणून असा अनित्य असणारी जी वस्तू आहे, जे जाणकार असतात, जे तत्ववेत्ते असतात ते जाणतात, म्हणून याच्यावर जास्त लक्ष देत नाहीत ते. संतांच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं, तुकोबाराय सांगतात की कथेची सामुग्री देह अवसानावरी, नको जाऊ देऊ भंगा आणि गात्रे माझी पांडुरंगा. ही भगवंताची भक्ती करण्यासाठी उपलब्ध असणारं जे शरीर रूपी साधन आहे, हे साधन चिरकाळ म्हणजे जास्तीत जास्त दिवस चांगल्या पद्धतीनं काम करावं, कार्यरत राहावं, याला लवकर काळाच्या तावडीमध्ये हे सापडू नये म्हणतात. पण कशासाठी? की हे भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी, भगवंताचं भजन करण्यासाठी, भगवत भक्ती करण्यासाठी या साधनाची गरज आहे, या शरीराची. आणि म्हणून याला खाऊ पिऊ घालायचे, म्हणून याला सांभाळायचे. आणि मोक्ष मिळवणारे जे तत्वज्ञानी असतात, जे तत्ववेत्ते असतात, ज्यांनी ब्रह्म जाणलेलं आहे, असे जे महान मुनी असतील, योगी असतील, ज्ञानी असतील, ते लोक या शरीराच्या अनित्यत्वाबद्दल जाणून असतात, म्हणून ते जास्त पद्धतीने याचा विचार करत नाहीत. आणि तूही जाणकार आहेस अर्जुना, आणि म्हणून तू सुद्धा याचा जास्तीत जास्त विचार करू नये. अशा प्रकारचा या शरीराच्या अनित्यत्वाचा या भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला बोध करून देऊ लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.